मित्रांनो, माझे नाव अपूर्वा अंकुश बर्डे. महात्मा गांधी जयंतीनिमित्त संत मुक्ताबाई यांचे अभिनय मी तुम्हाला इथे सादर करून दाखवणार आहे. अगं बाई, मला फार उशीर झाला वाटतं. अरे, दादाची जोळी तर इथेच आहे. ज्ञानदादा आला वाटतं. दादा, ए ज्ञानदादा, मी आले रे. दादा आत आहे, मग ओ का देत नाही? अरे बापरे, दादा तर डोळे मिटून बसला आहे आणि त्याच्या डोळ्यातून पाणी सुद्धा येत आहे. काय झाले असेल? नक्कीच माधुकरी मागताना कोणी बोलले असेल. अरे देवा, झोळीमध्ये तर माती आणि गोरे आहेत. कोणीतरी दुष्ट माणसाचे काम आहे हे. तो माझ्या दादाच्या मनाला टोचेल असं बोलला असेल, म्हणून दादा रुसून बसला आहे. दादा, ए दादा, ए ज्ञाना दादा, असं रे काय करतोस? दार उघड दादा, दार उघड दादा, दार उघड. ऐकलंस का तू? चिंता क्रोध दूर सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा, साहेब राज्यनाचा, विश्वरागे झाले बंदी, संती सुखे व्हावे पाणी, शब्द स्रष्ट झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. कोणी आपल्याशी वाईट वागलं तर त्याला क्षमा करावी हे तू सांगतो ना रे ज्ञानदादा मला, आणि आता तूच रुसून बसलास. अरे, जिथे शेतात पीक आहे तिथे तण असायचेच, जिथे फुले फुलतात तिथे काटे टोचायचेच, जिथे केवडा फुलतो तिथे नाग असायचेच. सारं जग जरी अग्नीसारखं दाहक झालं तरी आपण संतांनी मात्र पाण्यासारखं शीतल असायला हवं. हे दाताने जी चावली तर कोणी बत्तीशे तोडतं का रे? अरे, या उर्मट लोकांमुळे जगावर का रुसायचं? तुम्हा संत मंडळीवर तर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्ही उभ्या विश्वाला तारायला हवं. हे मी सांगायला पाहिजे का रे ज्ञानदादा तुला? दमले रे मी आता, पाय दुखले रे माझे. विसरणारे राग क्षमा करत्या लोकांना, तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या दिनदुबळ्या लोकांसाठी दार उघड, अंधारात चाचपडणाऱ्या समाजासाठी दार उघड, तुझे ज्ञानाचे दिवे लावण्यासाठी दार उघड, तुझे सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड.
ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, तुम्ही तरुणी विश्वतारा. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. रामकृष्ण हरी.